सबस्क्राईब करा Being Marathi आणि नवीन व्हिडिओ त्वरित पाहण्यासाठी घंटी वाजवा. थंडीची चादर पसरू लागली की शेतात बहरू लागतो हुरडा आणि मग गावागावात माळरानात मोसम सुरू होतो तो हुरडा पार्टीचा. पण घाटावरील या हुरडा पार्टीसोबत कोकण पट्ट्याच्या काही ठराविक भागात सुरू होते पोपटी. ही पोपटी काय आहे, कशी केली जाते, का केली जाते हे अजूनही गुलदस्त्यात बंद आहे. मग आम्ही Being मराठीच्या टीमने ध्यास घेतला तो या पोपटीचा आणि मग सुरू झाला प्रवास पोपटी शोधाचा. थोडासा अभ्यास केला तेव्हा कळलं की रायगड जिल्ह्यातील pen, पालघर, रोहे, अलिबाग आणि महाडसारख्या भागात थंडीच्या दिवसात घराघरात पोपटी केली जाते. आणि मग आम्ही आमचा मोर्चा वळवला तो सरळ पेनला. पेणजवळच्या उंबर्डे फाट्यावरून उजव्या हाताला वळून आम्ही पोचलो थेट उंबर्डे गावात. खरं तर आम्ही इथे आलेलो फक्त पोपटीच्या शोधात, पण नकळतपणे आम्हाला इथे सापडला कलेचा आविष्कार करणारा एक अवलिया, एक कलाकार. आम्ही पोचलो ते सरळ विभूती या वाड्यावर. आणि इथे आम्हाला भेटले किशोर ठाकूर, राष्ट्रीय पुरस्कार विजेते शिल्पकार आणि कलाकार किशोर ठाकूर. या वाड्यात पाऊल टाकताच आमच्या दृष्टिक्षेपास पडली एकाहून एक सरस अशी कलाकृती. नामांकित अशा मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून बाहेर पडलेल्या ठाकूर सरांना 1980पासून आजतागायत वेगवेगळ्या राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कारांनी भूषवण्यात आलं आहे. अतिशय साधी राहणी पण तितकीच सरस अशी त्यांची एक एक कलाकृती.
किशोर ठाकूरांच्या कलागुणांची ओळख करून देतो त्यांचा हा वाडा, जो स्वतः त्यांनी बांधलाय. नक्षीदार असे एक एक खांब, सुबक आणि प्रसन्न असं देवघर, इनोव्हेटिव्ह असे लॅम्प्स आणि बरंच काही. किशोर ठाकूरांचा हा वाडा हा एखाद्या म्युझियमपेक्षा कमी नाहीये. आणि याच वाड्यात आपण करणार आहोत पोपटी. पोपटीसाठी सर्वात महत्त्वाच्या असतात त्या पोपटीच्या शेंगा. गावठी वालाच्या या शेंगा रायगडच्या पट्ट्यात डिसेंबर ते मार्च या मोसमात येतात, म्हणूनच या सीझनला पोपटी केली जाते. आणि पोपटाच्या चोचीप्रमाणे दिसणाऱ्या या शेंगाच्या आकारावरूनच कदाचित या पदार्थाला पोपटी हे नाव पडलं असावं असं इथले गावकरी सांगतात. या शेंगांव्यतिरिक्त पोपटीसाठी वापरला जातो तो भांबुर्डीचा पाला. भांबुर्डीच्या पाल्याला गोरखमुंडी, वसई विरारमध्ये बोंडथोला आणि काही ठिकाणी कोंबडा तर रायगडमध्ये भामरूड असं म्हणतात. पावसाळ्यानंतर हा पाला रस्त्याच्या कडेला माळरानात सर्वत्र उगवलेला दिसतो आणि या पाल्यावरच पोपटीचा खेळ रंगतो. पोपटी ही रात्रीच लावतात आणि शक्यतो घरातील पुरुष मंडळीच पोपटी लावण्याचं काम करतात. आम्हाला पोपटी लावायला मदत केली ती दिनेश पाटील आणि सुभाष दादांनी. या दादांनी संध्याकाळीच भांबुर्डीचा भरपूर पाला खुडून आणला. शाकाहारी आणि मांसाहारी असे पोपटीचे दोन प्रकार केले जातात. मांसाहारी पोपटी chicken व अंडी घालून बनवली जाते, तर शाकाहारीमध्ये कंदमुळे आणि बटाटे घातले जातात. पोपटीसाठी खरं तर मसालेही खूप साधे लागतात. आलं लसणाची पेस्ट, लाल मिरची पूड, गरम मसाला पूड, हळद, साधं मीठ आणि जाडं मीठ. आता पोपटी करण्यासाठी सर्वप्रथम chicken स्वच्छ धुवून घेतलं, त्यासोबत शेंगाही धुतल्या. या चिकनला हळद, लाल मिरची पूड, आलं लसणाची पेस्ट व मीठ लावून घेतलं. वरून याला गरम मसाल्याची पूड लावली आणि हे chicken अर्धा तास मुरवत ठेवून दिलं. इकडे व्हेज पोपटीसाठी बटाटे धुवून घेतले आणि त्यांना मधून एक चीर दिली आणि या चिरीमध्ये लाल मिरची पूड आणि मीठ भरून हे वेगळं ठेवून दिलं.
अर्ध्या तासानंतर केळीच्या पानात मसाल्यातील थोडं थोडं chicken बांधायला सुरुवात केली. chicken अशा छोट्या छोट्या पुड्यांमध्ये पूर्णपणे बांधून घेतलं आणि मग सुरुवात झाली पोपटी लावायला. एका मोठ्या मडक्यात तळाला भरपूर भांबुर्डीचा पाला घातला. मग त्यावर चिकनच्या पुडक्यांचा थर रचला. यावर मध्ये मध्ये जाड मीठही पसरवलं. वरून यावर शेंगांचा थर लावला आणि सर्वात वर अंडी ठेवली. हे मडकं साधारणतः 90% भरून झालं की बाकीची जागा भांबुर्डीच्या पाल्याने भरली. भांबुर्डीच्या पाल्याने सीलबंद केलेलं हे मडकं मग एका उघड्या माळरानात नेलं. पालापाचोळ्याने भरलेल्या एका लहानशा खड्ड्यावर हे मडकं उपडं ठेवलं. नंतर त्यावर पेंढा टाकला गेला. मडक्याच्या सभोवतालीने काटक्या लाकडांची ढालपी लावली. व हा पेंढा पेटवून सुरू केली पोपटी. जवळजवळ 40 ते 45 मिनिटं ही पोपटी अशीच पेटत ठेवतात. आणि जोपर्यंत ही पोपटी होते तोपर्यंत रंगते मित्रांच्या गप्पांची आणि गाण्याची मैफिल.
नयना बसी मोरे सावरी, नयना बसी, नयना बसी, नयना.
पोपटी नीट शिजली आहे की नाही हे पाहण्यासाठी मदत करतो तो भांबुर्डीचा पाला. या पाल्याचा विशेष सुवास दरवळला की इकडचे स्थानिक लगेच समजून जातात की आतली पोपटी शिजली आहे. यानंतर निखारे बाजूला करून हे मडके जाळावरून वेगळे काढले जाते व गोणपाटावर उपडे केले जाते. मग यातील पाला बाजूला काढून घेतला जातो आणि आतली पोपटी वेगळी केली जाते. आणि मग सुरू होते पोपटीची खरी मजा. काय मग येताय ना आमच्यासोबत पोपटी करायला?